सर्वांना नमस्कार. शून्य लाभार्थी असलेल्या अंगणवाड्या होणार स्थलांतरित. पोषण ट्रॅकरमध्ये ज्या अंगणवाडीचे लाभार्थी शून्य असतील अशा अंगणवाड्या स्थलांतरित होणार आहेत, हस्तांतरित किंवा समर्पित होणार आहेत असं नुकताच जी आर निघालेला आहे. या जी आरची तारीख आहे दोन एप्रिल दोन हजार पंचवीस, म्हणजेच लेटेस्ट जी आर कालचाच आहे. तर कोणत्या अंगणवाड्या स्थलांतरित होणार आहेत, कोणत्या अंगणवाड्या merge होणार आहेत या बाबतीत तुम्ही या व्हिडिओमध्ये माहिती बघाल. तुमची anganwadi तर या लिस्टमध्ये नाही आहे ना, तर हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा आयुक्तांनी काढलेला जी आर आहे आणि अत्यंत महत्त्वाचा आहे. तर एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई येथून हा जी आर निघालेला आहे आपल्या महिला व बालविकास विभागातून. दोन एप्रिल दोन हजार पंचवीसच्या या जी आरनुसार पोषण ट्रॅकरमध्ये शून्य लाभार्थी असलेल्या anganwadi स्थलांतरित, हस्तांतरित किंवा समर्पित होणार आहेत. या जी आरला दोन पत्रांचा संदर्भ दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. उपरोक्त विषयान्वये महाराष्ट्रातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या ग्रामीण, आदिवासी व नागरी प्रकल्पांची सर्व माहिती पोषण ट्रॅकरमध्ये भरली जाते. जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पोषण ट्रॅकर रिपोर्टनुसार असे लक्षात आले आहे की काही जिल्ह्यातील पोषण ट्रॅकरवरील काही अंगणवाड्यातील लाभार्थी शून्य दिसत असल्याचे निदर्शनास आले आहे. तर ताईंनो, तुमच्या अंगणवाडीतील लाभार्थी जर पोषण ट्रॅकरमध्ये दररोजच्या डेली ट्रॅकिंगमध्ये तुम्ही भरत आहात, परंतु तुमचे लाभार्थी जर शून्य दिसत असतील तर तुमच्यासाठीही धोक्याची घंटा आहे. ज्या ठिकाणी अंगणवाडीमध्ये कमी लाभार्थी असतील अशा अंगणवाड्या आपल्या नजीकच्या परिसरात, गावात, तालुक्यात अथवा जिल्ह्यात स्थलांतरित करण्याबाबत केंद्र शासनाच्या सूचना आहेत. म्हणजे तुमच्या गावात जर एकच anganwadi असेल तर ती तालुक्यावर स्थलांतरित होईल किंवा तालुक्यात जागा नसेल तर जिल्ह्यात होईल. अशा प्रकारे ह्या अंगणवाड्या स्थलांतरित होणार आहेत. याबाबत आपल्याला संदर्भ क्रमांक एक व दोनच्या पत्रान्वये सूचना दिल्या गेल्या होत्या. जर आपल्या जिल्ह्यात anganwadi स्थलांतरित करण्यास पुरेसे लाभार्थी अथवा लोकसंख्या शिल्लक नसेल तर त्या अंगणवाड्या आपण दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत कशाप्रकारे स्थलांतरित, हस्तांतरित किंवा समर्पित करता येऊ शकेल याबाबतचा अभ्यासपूर्ण अहवाल या कार्यालयात सादर करावा. सदर माहिती माननीय सचिव, महिला व बालविकास विभाग यांना सादर करावयाची असल्याने प्रथम प्राधान्याने माहितीसोबत जोडलेल्या नमुन्यात सादर करावी. सोबत शून्य लाभार्थी असणाऱ्या अंगणवाड्यांची एक्सेल सीट जोडलेली आहे असं माननीय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी चक्क जी आर काढलेला आहे.
तर ताईंनो, तुमच्या अंगणवाडीत लाभार्थी असेल आणि चुकून जर तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये ते भरलेले नसतील तर अशी चूक पुन्हा करू नका. काळजीपूर्वक पोषण ट्रॅकरमध्ये काम करा, कारण अंगणवाडी स्थलांतरित करण्याबाबतचे आदेश साहेबांनी काढलेले आहेत, परंतु anganwadi sevika आणि मदतनीस यांचं काय होणार याचा काहीही उल्लेख या जी आरमध्ये दिलेला नाही. अशा प्रकारे या जोडपत्रामध्ये रिलोकेटेड झालेल्या अंगणवाड्यांचा फॉर्मॅट आपल्या ऑफिसकडून जाणार आहेत ताईंनो. यामध्ये जिल्ह्याचं नाव, तुमच्या प्रकल्पाचं नाव, तुमच्या बीटचं नाव, तुमच्या अंगणवाडीचं नाव, त्यानंतर पूर-, संपूर्ण ॲड्रेस, अंगणवाडीचा अकरा डिजिटचा कोड, त्यानंतर ती anganwadi रिलोकेटेड कुठे झाली म्हणजे कुठे स्थलांतरित झाली, त्याचं सेक्टर, त्याचा प्रकल्प म्हणजे बीट आणि प्रकल्प, त्यानंतर जे सुरुवातीची anganwadi होती तिथून आता जी स्थलांतरित झाली त्या अंगणवाडीपर्यंतचे अंतर किती आणि कोणत्या I C D S प्रकल्पाला ती गेली, अशा प्रकारे हा फॉर्मॅट आपल्या ऑफिसकडून जाणार आहे. म्हणून ताईंनो, आपली यात काही चुकी नसली तरी हे होणार असं दिसतंय ज्यांच्याकडे झिरो लाभार्थी आहे त्यांच्यासाठी. आता यासाठी संघटना काय प्रोसिजर करते, आपल्या शासनाला काय पत्र देते यासंबंधी तुम्ही जरा जागरूक राहा. आता काही जे छोटे गाव आहेत तिथे लोकसंख्याच कमी असते, त्यामुळे पात्र जोडपी असूनही काही गरोदर स्तनदा किंवा काही लाभार्थी राहत नाही. याला यामध्ये anganwadi sevika आणि मदतनीस ताईंची काहीही चुकी नाही, परंतु पत्र मिळालं त्यामुळे anganwadi sevika आणि मदतनीस ताईंसाठी ही धोक्याची घंटाच म्हणावी लागेल. तर ताईंनो, हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक पहा आणि यावर तुम्ही ज्या संघटनेत असाल त्या संघटनेला तोडगा नक्की विचारा, कारण शिक्षकांवर उन्हाळ्याच्या सुट्ट्या त्यांच्या रद्द करण्यात आल्या होत्या. त्यांच्या संघटनेने कोर्टात जाऊन त्यावर स्टे आणला आणि त्या सुट्ट्या त्यांच्या पूर्ववत झाल्या. तर आता anganwadi सेविकांच्या संघटना यासाठी काय करू शकते हे तुम्ही हा व्हिडिओ भरपूर शेअर करा, त्या आपल्या संघटनेपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि संघटनेने यावर काय उत्तर देते हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला लेटेस्ट माहिती लवकर मिळेल. आणि ताईंनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. तर भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी sarita waghmare तुमची रजा घेते. धन्यवाद.